मराठी लघुलेखन ऐंशी शब्द प्रति मिनिट गतिउतारा सुरू. परिच्छेद. पावसाचे नेहमीच स्वागत होते. पाऊस तर आपली प्राथमिक गरज आहे. पावसासाठी तर वरुण राजाची आळवणी करण्यात येते. भरघोस पीक काढण्यासाठी शेतकऱ्यांना भरपूर पावसाची गरज असते. पण पाऊस हे निर्भोळ वरदान नाही. भरपूर पाऊस झाल्यास पीक चांगले आणि भरघोस पिकते, पण त्याचवेळी अतिवृष्टी झाल्यास पूर येण्याची पण शक्यता असते. आणि महापुरामुळे किती हाहाकार उडतो हे आपल्या सर्वांच्या अनुभवाचे आहे. महापूर आल्यास शेतात उभी असलेली पिके पाण्यात बुडतात. झोपड्या, घरेदारे वाहून जातात. घरातील सामानसुमान आणि मालमत्ता नष्ट होते. क्वचित माणसे मृत्युमुखी पडतात. गुरेढोरे वाहून जातात. आणि त्याचबरोबर महापुराने व्याप्त प्रदेशात पटकी, विषमज्वर वगैरे रोगांची साथ पसरते. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर हे साल महापुराचे साल म्हणून बरीच वर्षे आपल्या स्मरणात राहील. या महापुराचे स्वरूप आणि व्याप्ती आणि या महापुराने केलेला विध्वंस खरोखरच महाभयंकर होता. गंगा नदीच्या काठावर जेवढी शहरे आणि गावे वसलेली आहेत त्या सर्वांना या महापुराचा तडाखा बसला आणि न भूतो न भविष्यती असे भीषण परिणाम त्यांना भोगावे लागले. इतका भयानक संहार पूर्वी कधीच झालेला लोकांच्या स्मरणात नाही. महापुरातील बेफाम तंटामुळे पश्चिम बंगाल झोडपून निघाला आणि तेथील हाहाकार अश्रू गाळण्याच्या आणि शब्दांत वर्णन करण्याच्या पलीकडे होता. यमुनेने तेजवाला हेडवर्कमधून सात लक्ष कुसेकुस तसेच दिल्ली येथे पाच लक्ष कुसेकुसच्या वर पाणी सोडून एक नवा उच्चांक प्रस्थापित केला.
यापूर्वी जास्तीत जास्त तीन लक्ष कुसेकुस हा जुना उच्चांक होता. दरवर्षी देशाच्या कोणत्या ना कोणत्या भागात कमी अधिक भीषण स्वरूपाचे महापूर येतच असतात आणि त्यामुळे प्रचंड जी जीवित आणि वित्तहानी होते आणि अखेरीस अशा प्रकारे राष्ट्रीय संपत्तीची नासाडी होते. गंगा आणि भ ब्रह्मपुत्रा नद्यांच्या पात्रात उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल आणि आसाम या राज्यांत तसेच ओरिसा राज्यात दरवर्षीच महापूर येतात आणि त्यामुळे अनेक भयंकर समस्या निर्माण होतात. स्टॉप.